आपण बघताय की इथे आज पोलीस भरती
आश्वासन पाळा, आश्वासन पाळा.
विद्यार्थ्यांची पोलीस भरती होण्यासंदर्भात आज आझाद मैदान इथे आपण बघताय की आंदोलन सध्या करतायत आणि आज आपल्या बरोबर इथे प्रवक्त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे याही इथे ह्या विद्यार्थ्यांच्या समर्थनार्थ इथे बसलेल्या आहेत आणि आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत.
कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही. एक संधी, एक संधी, आमचा हक्क, आमचा हक्क, एक संधी. आश्वासन पाळा, आश्वासन पाळा, आश्वासन पाळा, आश्वासन पाळा. एक संधी
मिळालीच पाहिजे,
एक संधी मिळालीच पाहिजे.
आश्वासन पाळा, आश्वासन पाळा.
फडणवीस साहेब आश्वासन पाळा.
मित्रांनो, एक लक्षात घ्या, जे काही विधानसभेमध्ये 2022-23 ला देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः जी काही भरती ती कशामुळे काढली, आपण पाठीमागे आंदोलन केलं होतं, जे काही लॉकडाऊन लागलं होतं सगळ्यांना माहिती आहे, लॉकडाऊन लागलं, आपण याला विचार नाही बघतोय का, वय वाढ कोणामुळे झाली,
आज आपल्या सोबत इथे
त्यांनी विधानसभेत बोललो, पण त्याच्या पाठीमागे काय होतं, लॉकडाऊन होतं. त्या 2 वर्षात भरती झालेली नाहीये. दुसरी गोष्ट, विधानसभेमध्ये ज्यावेळेस त्यांनी भरती डिक्लेअर केली त्याच्या आधी पण आपण भरपूर आंदोलन केले. त्यांनी काय भरती काढा, आणि ती भरती कोणासाठी काढली होती, ज्या मुलाचं 2019 बाकी 2022-23 पर्यंत त्यांचं वय जाईल हे सरकारला त्यावेळेस भीती होती, म्हणून त्यांनी विधानसभेमध्ये काय केलं होतं, 2022-23 जी आर काढला होता. एक सरळ साधा माझा गव्हर्नमेंटला प्रश्न आहे, खूप सोपा आहे बघा.
आपल्या बरोबर थेट लाईव्ह जोडलेले आहेत सुषमा अंधारे मॅडम आहेत. आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मॅडम, आपण इथे आलात एकंदरीत थोडक्यात मॅडम, थोडक्यात.
या मुलांचा ग्राउंड झाला तर आमचा ग्राउंड घ्या. मान्य आहे का? तो काही पेपर होणार आहे, आमचं ग्राउंड झालं तर तुम्ही पेपर घ्या. सरळ साधे प्रश्न त्यांना का काय वेगळा आहे का? पण हे सरकार कशाच्या मागे लागलंय, जे लोक
काय सांगाल?
आपली जी 22-23ची भरती आहे, 2022-23ची, या भरतीमध्ये आम्हाला एक संधी देण्यात यावी, एवढीच एक साधी सिंपल मागणी आहे. या मागणीसाठी आम्ही जवळजवळ महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही आंदोलनं केले, रास्ता रोको आंदोलन केलं. पुण्यामध्ये आम्ही जवळजवळ 5 दिवस उपोषणाला बसलो. नको त्या ठिकाणी जाऊन सर्व आमदार खासदारांना आम्ही आवेदनं दिलेले आहेत. जर समजा आमचा मुद्दा 288 लोकांमध्ये एक सुद्धा जर मांडत नसेल तर या सरकारकडून आम्ही काय अपेक्षा करायची? आमची एकच साधी अपेक्षा आहे की या चालू भरती प्रक्रियेमध्ये आमचा एक फॉर्म भरून घ्यावा आणि आम्हाला या भरती प्रक्रियेमध्ये सामावून घ्यावा. आमची एक ही साधी सिंपल मागणी आहे.
विद्यार्थी आहे?
जवळजवळ महाराष्ट्रातील 2 ते 2.5 लाख विद्यार्थी आहेत. 2 ते 2.5 लाख विद्यार्थ्यांच्या नुसार जर आपण बघायला गेलं तर या विद्यार्थ्यांच्या परिवारामध्ये जर समजा 3 ते 4-5 लोक जरी पकडले तर जवळजवळ 7 ते 8 लाख 10 लाख लोकांचा प्रश्न आहे. तो प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्रातील सरकारने आमचा सोडवून द्यावा, आम्हाला एक संधी द्यावी, आमची एवढी एक मागणी आहे.
सुषमा अंधारे मॅडम स्वतः
मॅडम, आम्ही आज जवळजवळ या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक आमदार खासदार या सर्वांना आवेदनं देऊन झाल्याच्या नंतर सुषमाताई अंधारे मॅडम यांनी आम्हाला आश्वासन दिलं. आम्ही पुण्यामध्ये त्यांना भेटलो होतो, पुण्यामध्येही त्यांनी आमचा मुद्दा उचलला. आज आम्ही मुंबईमध्ये या ठिकाणी आझाद मैदानावरती बसलोय, त्या आमच्यासोबत आहेत. पूर्णपणे शिवसेना पक्ष हा आमच्यासोबत आहे, विद्यार्थी प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. या ठिकाणी मॅडमने आम्हाला सांगितलेलं आहे की आपला मुद्दा जो आहे, आमचा जो मुद्दा आहे तो रास्त मुद्दा आहे आणि तो सरकारने आम्हाला दिला पाहिजे, आमचा हक्क आहे. आम्ही भीक मागत नाही. प्रत्येक ठिकाणी आम्हाला भीक मागायची अशी परिस्थिती जर या महाराष्ट्रामध्ये होणार असेल तर आम्ही हक्क मागतोय, तो हक्क आम्हाला देण्यात यावा.
ही सर्वसामान्यांची सरकार असं बोललं जातं.
सर्वसामान्यांची सरकार फक्त आणि फक्त ऑन कॅमेरा दाखवली जाते, ऑफ कॅमेरा सर्वसामान्यांची सरकार या ठिकाणी 6 महिन्यापासून या सर्वसामान्यांचा प्रश्न कोणीही मांडलेला नाही, या प्रश्नाकडे कोणीही लक्ष दिलेलं नाही. जर हे सर्वसामान्यांची सरकार असेल, आम्ही कुठल्या सरकारच्या विरोधात नाही, फक्त जे राजकारणी लोक जे बोलतात त्या विषयावरती आम्ही बोलतो. कारण का आम्हाला जे दिलेले आश्वासन आहेत त्याचं काय होणार, त्याच्याविषयी तुम्ही काय.
एकंदरीत पुढची भूमिका काय असेल?
आमची पुढची भूमिका ही आता सरकारने ठरवायची आहे, कारण संपूर्ण महाराष्ट्र फिरून झाला, आता तर आम्ही लाल किल्ल्यावर जायचं का, ही आमची भूमिका आहे. हे सरकारने आम्हाला द्यावं की तुम्हाला या भरतीमध्ये घेता येणार नाही, तुम्ही लाल किल्ल्यावर जा, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही आंदोलन करा, तर तुमचे मुद्दे आम्ही क्लिअर करू. असं काही असेल तर आम्हाला सांगून द्यावं.
मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी आहे?
मुख्यमंत्री साहेबांना एवढी एकच मागणी आहे, मुख्यमंत्री साहेब हे सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री आहेत. सर्वसामान्यांना आज मला असं वाटतंय की या ठिकाणी एखादा सामान्य व्यक्ती जरी त्यांच्याकडे गेला तर त्यांचं कामाचं निरसन केलं जातं, कामाचं निरासन केलं जातं. पण या लाखो विद्यार्थ्यांकडे मुख्यमंत्री साहेबांनी एकदा लक्ष द्यावं, यांच्या ज्या मागण्या आहेत त्या समजून घ्याव्या आणि आम्हाला या भरती प्रक्रियेमध्ये एक फॉर्म भरण्याची संधी द्यावी, एवढीच आम्ही मागणी मुख्यमंत्री साहेबांकडे करतोय.
मला सांगा, तुम्हाला कळतं ना?